हा, चालू केलं.
अलीकडे
जा तिकडे जायचं.
या मॅडम तुम्ही हा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा.
अलीकडे.
चालू केले, बोला.
नमस्कार, एम जी न्यूज महाराष्ट्र मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता एम जी न्यूज महाराष्ट्र. मी आलेले आहे बघा इथं अ, जेजुरी या ठिकाणी, अ, जेजुरी खंडोबाच्या मंदिर रोडवर आहे. बघा, पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणी जे आहे ना सोसायटी सोसायटी कडक डस्ट चहा, महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा कडक चहा, सोसायटी कडक चहा, डस्ट चहा फक्त एक रुपयामध्ये आहे. बघा, पाहू शकता या या ठिकाणी एक रुपयाला आहे चहा. म्हणजे गोरगरीब गरीबातल्या गरीब लोकांसाठी आहे ना, ते तिथपर्यंत पोहोच येण्यासाठी हे एक रुपयाची चहा. बघा, बाहेर जर आपण कुठे गेलो तर दहा रुपयाला चहा आहे, पण एवढी चव कुठंच मिळणार नाही. फक्त एक रुपयाला चहा इथं आहेत. आपलं हे प्रसारण एम जी न्यूज महाराष्ट्र या चॅनलतर्फे दाखवण्यात येत आहे. बघा, आपण अं, जे अं, जे जे संचालक आहेत, जे मॅनेजर आहेत, त्यांच्याशी आपण बोलू. नमस्कार सर, एम जी न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार, धन्यवाद.
बरं, आता ही जी तुम्ही एक रुपयाला चहा देत आहे, देण्याचं कारण काय?
हां, देण्याचं कारण काय, जे भक्त येतात अं, जेजुरीला एवढा लांबून, आता एनी टायमाला कुठं पण हॉटेलमध्ये दहा रुपये रुपयाला चहा आहे, तर आमच्या कंपनीनं असं ठरवलं की बाबा जे भाविक लोक येतात तर त्यांना अल्प दरामध्ये चहा द्यावे, असं जेणेकरून एक रुपयाने जर चहा दिलं तर त्यांना पण बरं वाटेल.
हा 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 असं असं त्या आता प्रत्येक ठिकाणी ही जी चहा बनवली आहे ते प्रत्येक ठिकाणी कुठं दहा रुपयाला आहे, कुठं पंधरा रुपयाला चहा आहे.
हो हो हो
आता बरेच अं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठं बरेचसे चहाचे मोठे मोठे आपले स्टॉल वगैरे आहेत. अं, साईबाबा आहे, बरेच काही चहावाले आहेत, पण त्यांची चहा आणि यांची याच्यामध्ये खूप फरक आहे. बरं, या एक रुपयाला चहा म्हणजे हे आता जे जे अं, आता भाविकाचं जे यात्रा सुरू झाली त्या तेवढ्या पुरतच आहे का कायमची ते एक रुपयाला आहे?
नाही नाही, हे फक्त यात्रेपुरतं असतं हे. हां हां हो
यात्रेपुरतं आहे का? किंवा गोरीगरीब जे भाविक लोक आहेत त्यांना ब- बाहेर ठिकाणी परवडत नाही दहा रुपये पंधरा रुपये, मग त्यांच्यासाठी मग अं, हे भाविकांचं हा हा हा
हो हो हो. आता आमच्या कंपनीने काय ठरवलं आहे, जेजुरीच्या यात्रा आहेत ना, त्या यात्रेच्या ठिकाणी आपल्याला भाविकांना एक रुपयामध्ये चहा, अल्प दरामध्ये चहा ठरवण्यात आलेला आहे.
बर
आता आम्ही पंढरपूरची आषाढी वारी झाली, आषाढी वारीला पण आम्ही दोन रुपये चहा ठेवला होता तिथं.
हा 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 बरं, आता बघा, हे जे आहे ना चहा एकदम अं, चव आहे ना, मस्त आहे, चांगली आहे.
दिले पाहिजे
आणि हे हे किती वर्षापासून करता हे स- सेवा तुम्ही समाज?
हे साधारण आम्ही हे दोन अडीच वर्षापासून चालू आहे आमचं.
दोन वर्षापासून चालू आहे. बघा बघा हे अतिशय छान असं एक उपक्रम आहे. बघा, हे भाविकासाठी यांनी सुविधा फक्त एक रुपयाला चहा हे सोसायटी या यांनी ठेवलेली आहे. आणि इतर ठिकाणी बघा ब- दहा रुपयाशिवाय चहा कुठेही मिळत नाही, पण एवढी टेस्ट कुठेही मिळू शकत नाही. बघा, यांचं खूप अ, अभिनंदन कमी केलं तर कमीच आहे. भाविकासाठी आणि फक्त एक रुपयाला चहा मिळालेली आहे. हा, बरं, आपण यांच्याशी बोलू. हा, तुम्हाला चहा एक कशी वाटते तुम्हाला? एक पिताय चहा अलीकडे हे किती रुपयाला पिताय तुम्ही चहा?
एक रुपयाला.
तुम्हाला कशी वाटते चहा?
खूप छान चव आहे.
बरं, इतर ठिकाणी दहा रुपयामध्ये आणि एक रुपयामध्ये फरक आहे ना, मग तुम्हाला कशी वाटते ही चहा? दहा रुपयाची चांगली वाटते की एक रुपयाची चांगली वाटते? एक रुपये. तुमचं नाव सांगा,
प्रगती सागर.
कुठून आले तुम्ही? आमचं M G news Maharashtra, M G news महाराष्ट्रामध्ये चॅनलमध्ये आपलं स- खूप सहर्ष स्वागत आहे. एम जी न्यूज महाराष्ट्र संपर्क साधला त्याबद्दल खूप खूप अभिनंदन तुमचं. नाव सांगा, तुम्हाला कशी वाटते चहा? हा, छान वाटते. बघा, हे सो यांनी सोसायटीने आणि एक रुपयामध्ये चहा काढलेले आहेत. खूप अतिशय भाविकाची गरजा हे लक्षात घेऊन यांनी एक रुपयाचं म्हणजे खूप चांगलं हे केले आहेत. आता बघे बघा, महाराष्ट्र सरकारने बी काही अशी एक योजना काढली होती बघा, हे अं, अं, लाडकी बहीण योजना म्हणजे दीड हजार रुपये म्हणले, परत ते ते चार पटीनं भाव वाढून गेलेले आहेत. लाडक्या बहीण खुश आहेत काय? आम्हाला टीका करायची नाही, पण एक अनुभव बघा. बघा आता खूप महागाई वाढलेली आहे. बघा यांनी. तुम्हाला कसं वाटते चहा एक रुपयाची? छान वाटते. बघा, खूप खूप धन्यवाद एम जी न्यूज महाराष्ट्र. हे प्रसारण एम जी न्यूज महाराष्ट्रातर्फे दाखवण्यात येतं. या ठिकाणी बरेच लोकांनी आहे ना
मी एम जी एम जी न्यूजचे मी आभार मानतो.
आलं.
धन धन्यवाद सर.
हा हा.
मी तुम्ही आमच्या सोसायटीची एक न्यूज तयार केला तुम्ही, त्याच्याबद्दल मी सोसायटीकडनं आपलं आभार व्यक्त करतो.
पण आता हे जे मी पण पिलेले आहे, दहा रुपये पेक्षा एक रुपयाची चहा आहे, अप्रतिम आणि खूप छान आणि चविष्ट आहे. बघा, तुम्हाला ज्यांना ज्यांना पिवायचं बघा, प्रत्येक ठिकाणी हे यांचं आहे ना, जिथे जिथं यात्रा असते भाविकांची अं, अडचण बघ लक्षात घेऊन एक रुपयाला चहा स्वतःचं नुकसान करून समाज सेवा आणि प्रबोधनाचं ऐतिहासिक आणि सामाजिक असं एक मोठं हे अं, महान असं एक अं, कार्य कंपनीतर्फे काम करत असतात. आज एम जी न्यूज महाराष्ट्रातर्फे तुमचं खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या भावी पिढीमध्ये असं तुमचं संपूर्ण देशामध्ये प्रसारित होतो, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आपलं ऑफिस कार्ड आहे. तुम्ही कुठले प्रॉपर?
सोलापूर
आमचं पुण्यामध्ये पुण्यामध्ये ऑफिस आहे आपलं न्यूज पण.
ओके सांगितलं मला व्हॉट्सअप हाय करतो, त्याला पाठवा मला.
हां हां हा, न्यूजला संध्याकाळ उद्या, आज किंवा उद्या बरोबर कार्ड आहे का नाही?
सर, मी आता न्यूजला पण टाकता का तुम्ही?
आपलं दुसरे ऑफिस आहे आपलं. थोडा.